नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. जीवा खूपच खुश असतो, पळतच त्यांच्या रूममध्ये येतो, उड्या मारतच येतो, म्हणतो नंदिनी मला फंडिंग मिळालं आणि नंदिनीच्या गळ्यातच येऊन पडतो. त्यावेळेस नंदिनी जीवाच्या आनंदात खूपच खुश असते आणि त्यांना दोघांनाही कळतच नाही ते एकमेकांच्या किती जवळ आलेत ते. जीवा म्हणतो, हे सगळं फक्त आणि फक्त तुझ्यामुळे पॉसिबल झालं आहे. मला ना आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे, खूप पुढे जायचं आहे. नंदिनी म्हणते, जाणार, तुम्ही नक्की पुढे जाणार जीवा, आणि तुमची ही बायको तुमच्या मागे कायम उभी असेल. जीवा म्हणतो, मागे नको, सोबत हवी आहेस तू. आणि त्याच्या अचानक लक्षात येतं तो काय बोललाय ते, आणि त्यांच्या दोघांच्याही लक्षात येतं की ते दोघं एकमेकांच्या किती जवळ आहेत. ते दोघेही लगेचच मागे सरकतात, खूपच ऑकवर्ड होतात आणि एकमेकांपासून नजर चोरत असतात. इकडे पार्थ काव्याकडे गेलेला बघून मानिनी तिथे जाते, पार्थला म्हणते, पार्थ तुला माझ्याबद्दल बोलायचं होतं ना? ती काव्याकडे बघूनच म्हणते, मी सांगते तुला, आणि ती पार्थला बाहेर घेऊन जाते. पार्थ पुढे जातो तर मानिनी काव्याला म्हणते, माझ्या मुलाचा परत हात पकडायचा नाही हं. काव्या हे ऐकून खूपच शॉक होते. मानिनी म्हणते, शेवटचं सांगते, आणि जाता जाता दार बंद करून घेते. इकडे काव्या हे सगळं काय होतंय म्हणून खूपच काळजीत असते. आता यांच्यातलं सगळं कधी सॉर्ट होईल, तुम्हाला हाच प्रश्न पडलाय का? तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.